बायको जेव्हाच खुश होत असते जेव्हा माहेरकडून तिच्या कोणतरी येणार आहे. हा, तर आज आज आलेत कोण कोण आले का माहित नाही. कोण आले ग? आता तिथे गेल्यानंतर कळून कोण आले कोण नाही.
चला ना, दाखवते तुम्हाला.
आता अण्णा आले इथे.
अण्णा आहे कशी येत ग? अण्णा आहे आपल्या गावाकडेच ना.
अण्णा ना, अण्णा येऊ शकते.
अण्णा
अ- अण्णा आले होते एक दिवशी आपल्या बरोबर.
हं. तर आता गेल आता गेल्याला कळेल कोण आहे.
आणि अक्का भाऊ येणार नाही.
अक्का आले का भाऊ आले का दुसरं कोण आले अजून? हा,
दुसरे कोण नाही, दोन्ही बी आले, अक्का भाऊ बी आले,
तर आता चला बघू कोण आले कोण नाही.
मामा येणार आहे.
मामा आले, छोटा मामा येणार नाही, हे तर लग्न होणार नाही.
बोलिले काय गावाला आणला का नाही खायला प्यायला?
हा, आणले फुकटचा गबाळा.
हा हा
लोकाचीच आशा करायची.
हा. लोकांच्या अशा जीवाच्या दशा. होय सर.
पप्पा I.
Wow, फुलं किती छान आले बघा ना. शेवंती पण आहे. ही गुलछडी दिसते.
गुलछडी
गुलाबाला नाही वाटत आले, येऊन गेले वाटतं.
गुलाब गुलाब
तिने आंबा लयच जवळ लावलाय. हो, इकडं गुलाब आहे हो का. हे काय म्हणते त्याला?
झेंडू झेंडू कलकत्ता
झेंडू लाल आहे ना? कलकत्ता नाही, लाल आहे.
लाल झेंडू.
कांद्याची पात आली. त्याला कमन झाकून ठेवलंय का? मन झाकून ठेवावं लागतंय. हुरडा होतोय तुमचा एक टायमाचा?
ते तसले नाही तर ते हुरड्याचे नाहीत असेच तळून खायचे.
हा मग बिना हुरड्याचे कसं काय? शेवंतीचे झाड लयच भारी आलेत ग.
हा,
शेवंती लयच भारी आली.
एकच आहे ते.
एकच एवढी मोठी. हा बाई, हरभऱ्याला हरभरे आली की. कांद्याची पात छान आली गई. हे काय?
लसूण आहे,
अयो, तवा लावलेला आताशी केवढा झालाय. कस काय
शेवगा.
आल्या की पपयात लय जीव अडकला होता बाई आल्या.
तर मित्रांनो हा आहे आपला वाघोलीमधला फ्लॅट आणि त्यात आमच्या मिळूनीने भरपूर भाजीपाला केलाय. पपई झाड पण लावलेत आणि त्याला फळ पण आलेलं पपईचं, ते झाकून ठेवलेले. खूप चांगल्या पपई आल्यात, मोठ्याला आल्यात. आणि हे बेलाचं झाड, हे बघा बेलाचं झाड आहे हे मित्रांनो, हे बेलाचं झाड पण आहे त्यामध्ये. आणि पूर्ण दिसतोय तो लसूण लावलेला आहे. आणि या साईडला हे गवती चहा, आपण जो आपण चहामध्ये वापरतो ते गवती चहा. उषा हरभरा खाते, कवळा लसलशीत ताजा ताजा. ऊस पण आलाय चांगला मोठा.
मोठा गच्चा आहे ऊसाचा पण, चांगला मोठा झालाय ऊस, खाण्यासारखा झालाय. ज्वारीचं कणसं पण आहेत आणि शेंगा पण भरपूर आल्यात शेवग्याच्या. फुलाचे झाड पण भरपूर लावलेले आहेत. हे सगळे जे आले हे फक्त पाण्यामुळे आले, पाणी आणि आमच्या मेहुणीबाईची मेहनत, कारण की त्यांनी पण खूप मेहनत केली. काही पाण्याला पाणी, झाडांना पाणी सोडणं, त्यांना आळं करणं, त्यांना खत पाणी टाकणं, त्यांना औषध टाकणं, फवारणं, हे सगळं तेच करतात. आम्ही काय एखाद्या वेळेस येतो तिकडं आणि त्यांची मेहनत भरपूर आहे. आणि तुळशीच झाडं भरपूर आलेत, कारण की ज्या टायमाला जागा घेतली होती त्या टायमाला मी तर तुळशीच्या मंजुळा भरपूर टाकल्या होत्या, गावाकडून आणल्या होत्या, तर भरपूर तुळस उगल्यात इकडं एवढ्या भागामध्ये.
बसून बसून म्हणून मी बांधलं, म्हणलं बा आपण अजून खाल्लंच नाही ह्याचा हुरडा. म्हणजे ते कसलं चूळ.
हे उषा ठीक आहे बरं, झाड भारी, त्याला काढून घेऊ त्याला जाताना. आणि इकडं हे करत असताना अचानक शरीर येत होती तिकडून आणि अचानक खाली पडली ती, फुटले गुडघे तिचे, कारण सारखं पडत ती आणि पळता पळता पडली खाली, लागलं वाटतं तिला, गुडघे फुटले असतील तिचे. उषा काय हरभरेच खाते अजून चांगले, कवळे कवळे हरभरे खाते उषा. झाडं हे भरपूर आले तिथं. आणि ह्या साईडला आता पहिले घर नव्हते, आता भरपूर घर झालेत आता ह्या साईडला पण. आता फक्त आपलंच बांधकाम राहिलंय, आता करूत आपण पण जरा, पैशाची तंगाई चालली जरा. तर पाठीमागं पण बांधकाम चालले चांगले. आता तुम्हाला मी एक झाड दाखवतो. मी तर एक झाड पण लावले, ह्याचं झाड लावले, सफरचंदाचं झाड लावले एक. हा असेल दाखवतो तुम्हाला मी आता. चांगलं मोठं झालं झाड ते पण, आणि की बरेच दिवस झाले त्याला, नाही म्हणता वर्ष होऊन गेलं ते झाड लावलेले मी. जरा मोठं झालं झाड ते आता, तर फक्त अजून फळ लागलं नाही त्याला अजून. चला, मला लहानपणापासून सवय शेतात काम करायची, त्यामुळे मला काय वाटत नाही एवढं, कारण की वडिलांसोबत मी शेतामध्ये ज्वारी, गहू, बाजरी, आपलं गाजर हे सगळं असं उपटलेलं आहे. खांद गाजर तर अख्खी एकर एकर खांदलेले आहे. आणि क मकाचे कणसं, कोथिंबीर, मेथी, करड्याची भाजी हे सगळं करत होतो आम्ही ज्या टायमाला आमची शेती होती त्या टायमाला. आवड भरपूर आहे, पण आता शेती नाही काय नाही, त्यामुळं काही करता येत नाही आता. जे आहे आपलं त्यातच समाधान मानायचं. तर चला तुम्हाला ते मी झाड दाखवत होते. बरं वर्ष झालं पण त्याची काय वाढ होत नाही हो, काय करत ते कळलं त्याला. हे बघा, हे सफरचंदाचं झाड आहे हे.
वाढच व्हायना जास्त ही जी. पहिले कुंडीमध्ये लावलं होतं मी त्याला, आता खाली जमिनीमध्ये लावलंय. पण मला तशी वाढ व्हायना, नुसतं फांदीवर जाते. पण आता खालून दोन तीन फांद्या फुटल्यात त्याला. आता बघूत काय, जर काय औषध खत पाणी जर वेगळं लागत असेल तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा तुम्ही की कुठलं खत पाणी टाकू त्याला आणि कुठलं औषध लावू. मिरच्या पण लावल्यात भरपूर. मिरच्यांना असं काळ्या तिखट मिरच्या आहेत आपल्या, लाल काळ्या मुंग मिरच्या. ते बघा मिरच्या पण भरपूर आल्यात. तर आज आले उषाच्या वडील गावाकडून आणि काय काय आणलं काय काय नाही त्यांनी आता बघूत आपण.
अय कुठं आवरा पटापट.
पिशव्या तर आणल्यात भरून भरपूर.
हा,
चला उषा पण खुश झाली. आता बघूत आणि लगेच संध्याकाळी जाणार आहेत ते पण. जेवण ते करत थोडा आराम करत मला पण जायचं सेकंड शिफ्टलाच.
किती वाजता बसलो होता? सव्वा नऊची गाडी होती.
आता स्वयंपाक चालू आहे मध्ये, मेहुणीबाई स्वयंपाक करते, उषा पण लागते मदत करायला, देव पण मदत करते.
सव्वा नऊच्या.
तर आता जेवण करूत. जेवायचं राहणार आता.
द्या नाही की.
तुला का जेवायचं?
हा, जेवायचं.